हाय हॅलो नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी बनवणार आहे छोले ची भाजी, छोले आणि त्यामध्ये थोडेसे व्हेजिटेबल भाजी पण टाकणार आहे, जसं की फुलवर आणि बटॅटो आणि कांदा टॅमॅटो चिरून घेतला आहे, ते परतून घ्यायचे आपल्याला, भाजून घ्यायचे. त्यासाठी कढई गरम ठेवली आहे करायला आणि तेल टाकलं, त्यामध्ये कांदा टाकून आपल्याला खरपूस रंगाचा होईपर्यंत मस्त असा भाजून घ्यायचा कांदा. आणि हे कांद्याला असं सुट्टं सुट्टं करून घ्यायचं जेणेकरून कांदा व्यवस्थित भाजला जातो. आणि मी आज सिंपल अशी भाजी बनवणार होते, तर म्हटलं चला तुमच्याशी सुद्धा शेअर करावं व्हिडिओमध्ये. तर एक रेसिपी असेल तर व्हिडिओ पण छान होतो. आणि मग सकाळी सकाळचं चालली आज ही भाजी बनवायची. विशालचं काय चाललं ते बघूया आपण. तर इथं बघा विशाल ना असं काहीतरी वेगळंच काहीतरी करत असतो. अभ्यास करायला सांगितलं तर ते काहीतरी असं वेगवेगळे कलर कलर कर करत असतो. आता इथं एक कंपास आहे, कंपासला असा ना फोड फोड केलेले डबे आहेत, त्याला तो त्याच्या आतमध्ये वेगवेगळे कलर देतो आहे आणि ते किती छान दिसत आहे बघा. ते असं वेगवेगळे ॲक्टिव्हिटी करीत असतो काहीतरी. तर चला अजून परत आपल्या कांद्याकडे वळूया. तर कांदा खरपूस होईपर्यंत व्यवस्थित असा भाजला आहे तो थोडासा, तर कच्चा असल्यावरच आपल्याला लगेच टॅमॅटो टाकून घ्यायचा. मग टॅमॅटोसोबत सुद्धा अजून कांदा व्यवस्थित असा भाजून होतो. तर मग कांदा आणि टॅमॅटो व्यवस्थित असं भाजून होते आपलं. तोपर्यंत मग साईड बाय साईड दुसरे पण मी कामं करत असते. तर आता कांदा आणि टॅमॅटो छान असा भाजून झालेला आहे, कलर पण बघा बदलला आहे त्याचा. तर काढून घेऊया एका प्लेटमध्ये. प्लेटमध्ये थंड होते तोपर्यंत बाकीचे मसाले वगैरे काढून घेऊ. आणि थंड झाला की तो मिक्सरमध्ये त्याची प्युरी करून घ्यायची, व्यवस्थित अशी बारीक करून घ्यायची. आता इथं ग कढई, त्याच कढईमध्ये तेल गरम करून ठेवलं मी आणि थोडेसे खड्या मसाले घेतले, जसं की दालचिनी, दोन इला लवंग आणि दोन मिरे आणि तीन वेज पत्त्याचे जे पानं असतात ते पत्त्याचे पानं घेतले. आणि जास्त आपल्याला मसाले नाही टाकायचे. आणि ते भाजून घेतलं की आपल्याला ते आपल्याला लगेचच जे आपण पेस्ट बनवली ता कांदा आणि टॅमॅटोची भाजलेली, तर ती पेस्ट आपल्याला टाकायची, तर जेणेकरून ते मसाल्याचा वास व्यवस्थित असा सुगंध मस्त पसरतो आणि तो परत मसाला अजून एकदा भाजून पण निघतो. तर मस्त असा तो तेल सुटेपर्यंत भाजून द्यायचा. त्यानंतर मसाले टाकायचे. तर इथं मी घरचा काळा मसाला टाकला आहे. त्यानंतर लाल तिखट टाकले, हळद टाकली आणि त्यानंतर इथं पावभाजी मसाला टाकते. इथं छोले मसाला असेल तुमच्याकडं तर ते ब पण टाका तुम्ही, पण इथं माझ्याकडे छोले मसाला नव्हता तर मी इथं पावभाजी मसाला टाकला आहे. तर अशा पद्धतीने मस्त भाजून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. पाहू शकता इथं आपली मस्त मसाला तेल सुटत आहे मसाल्याला, मग खूप छान दिसत आहे. तर आता त्यानंतर मी इथं छोले टाकले, त्यानंतर थोडीशी फुलवर चिरली होती ती पण टाकली आणि बटाटो होता एक ट बटाटा तर तो पण टाकला.
याच्यामध्ये अजून तुम्हाला काही भाज्या ॲड करायच्या असतील तर करू शकता, पण इथं मी एवढ्याच भाज्यामध्ये भाजी बनवणार आहे. मस्त टेस्टी होते. तर त्यानंतर आपल्याला जेवढी कंटेस्टिटी पाहिजे भाजीची, पातळ घट्ट, तेवढी आपण तेवढी आपण पाणी टाकून घ्यायचं आणि भाजीला उकळी येईपर्यंत फुल गॅसवरती ठेवायचे आणि भा मीठ पण टाकायचे आपल्याला त्यामध्ये. तर मीठ जितकं तुम्हाला चवीनुसार पाहिजे तितकं टाकू शकता. इथं मी आता माझ्या भाजीच्या आकाराने मीठ टाकून घेतले आणि बघा भाजीला फुल गॅसवर ठेवलं तर लगेचच उकळी फुटली थोड्या वेळाने. तोपर्यंत शिजती, त्यापर्यंत बाकीची कामं मी आवरून घेते. आता बारीक गॅसवरती त्याला एक साईडला ठेवलं भाजीला आणि मग चपात्याची तयारी करून घेते. मी पीठ वगैरे मळून घेतलं होतं अगोदरच भाजी टाकायच्या अगोदर. तर मग लगेच चपात्या करण्यासाठी तवा वगैरे गरम करायला ठेवला आहे आणि चपात्याची तयारी करून घेते आणि चपात्या लाटून घेते फटाफट, जेणेकरून भाजी शिजली की लगेच गरम गरम चपात्या मुलं खाऊन घेतात. आज रविवारची सुट्टी होती, जास्त काही वेगळं नाश्त्याला नाही बनवला, डायरेक्ट भाजी चपाती बनवली, कारण मला बाकीचे खूप जास्त सारे कामं होते, ब्लाऊज वगैरे शिवायचे होते. तर म्हटलं पटकन बा हे करून ब्लाऊजला शिवण्यासाठी बसावं आता, कारण सीझन चालू आहे त्याच्यामुळं खूप धावपळ होती. तर मग पटकन भाजी चपाती बनवली तर मग नाश्ता आणि जेवण दोन्ही पण होऊन जातं. अगोदर नाश्त्याला बनवा, पुन्हा भाजी चपाती बनवा, मग माझा दिवस अख्खा त्याच कामामध्ये जातो घरातल्या किचनमध्येच. आणि मग शिवायचे कामं कुठेतरी बाकीचे राहून जातात, म्हणजे जास्त होतात दुपारून पण एवढे नाही, मग सकाळून लवकर बसलं तर लवकर जास्त होतात कामं. तर मग अशा पद्धतीने मग पटाफट ब चपात्या लाटून घेते मी. तर मी तुम्हाला तेच थोडंसं शेअर करत होते घ घरातलं किचनमधलं आता रोज रोज काय दाखवावं व्हिडिओमध्ये. तर मग म्हटलं चला थोडंसं सकाळचं रुटीन. तर सकाळचं रुटीन हे आपलं सगळ्यांचं हेच असतं की अगोदर स्वयंपाक करा, नंतर भांडे धुवा, नंतर कपडे धुवा, बाकीचे घरातले सगळे कामं आवरून घ्यायचे, मग आपल्या कामाला बसायचं. तर माझं पण तसंच असतं. तर मग तेच चाललं होतं आज सकाळी सकाळी चपाती बनवायचं काम. तर तुमचं काय चाललेलं आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही पण ब्लाऊज वगैरे शिवता, काही काही काम वगैरे करता, तर ते पण कमेंट करून सांगत जा. आणि इथं माझी भाजीसुद्धा शिजत होती, मी साईड बाय साईड त्यालासुद्धा हलवून घेत होते. आणि तर माझी हलवता हलवता थोडीशी चपाती करपून गेली पहिलीच, असंच होतं कधी कधी. ठीक आहे चला दुसरी पण चपाती बनवून घेते मी. आणि तोपर्यंत चपाती गरम गरम होतीच आहे, तोपर्यंत विशाल माझ्याकडं लुडबुड लुडबुड करतच असतोय. आणि मस्त अशा चपात्या फटाफट बनवून घेते. चपाती फुगली की विशाल बघायला येत असतो की मम्मी चपाती फुगली, चपाती फुगली, असं ब बोलत असतो तो चपात्या बनवताना. विशालचं मधी मधीच काही ना काहीतरी काम चाललेलं असतंय. तर त्याला बोलत बोलत सगळ्या माझ्या चपात्या अशाच पद्धतीने मस्त बनवून घेते मी.
मुलांना कसं सकाळी सकाळी खायला दिलं की मग दिवसभर दुपारपर्यंत टेन्शन नाही, खेळत राहतात. मग बाकीच्या आंघोळ्या वगैरे झालं होतं आणि इथं एक मस्त असं थोडासा जोक झाला होता, तर ते हसत होत होतो आम्ही तर विशालचा. आणि तर मग मस्त भाजी शिजून झाली आपली, मस्त खूपच छान टेस्टी दिसत होती आणि खायलासुद्धा इतकी टेस्टी झाली होती, खूप मस्त. ही पुरी संग खाल्ली ना भाजी तर अजूनही मस्त लागते. पुरी किंवा फुलके वगैरे आपण बनवतो ते. तर इथं मी चपाती संगच खाणार होते, कारण सकाळी सकाळी परत पुऱ्या बनवत बसले तर खूप वेळ जाईल. तर गरम गरम चपातीसोबतसुद्धा ही भाजी खूप छान लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, भाजी बनवून बघा. तर बाकीच्या चपात्या पण बनवून घेते. तोपर्यंत मुलं आलेच होते किचनमध्ये, तर मग त्यांना पण जेवायला वगैरे देऊन देते, थोडंसं खाय खाऊन घेतात सकाळी सकाळी. गरम पत चपाती खूप छान लागते, तर आवडते सगळ्यांना. त्यांनी पण घेतलं जेवायला आणि मुलांना पण मी लगेच गरम गरम चपाती वगैरे देऊन टाकली. खातात लगेच, मग दिवसभर टेन्शन नाही. रविवार असेल तर मग सकाळी खाल्लं ना तर दुपारपर्यंत तरी तो मस्त खेळतो विशाल. हां, सकाळी त्याला जर नादून जेवला तरच जेवतो, नाही तर दिवसभर कसं एवढं पोटभर जेवत नाही मग खेळण्याच्या नादामध्ये. तर मग त्याचं चाललं होतं जेवण करायचं, तर मग मी म्हटलं आता बाकीच्या पण चपात्या बनवून घेते. इथं सोनूची मध्ये मध्येच लुडबुड लुडबुड चालली होती आणि मग चपात्या पण पोळतात, मग त्याच्यामुळं ती म्हणत होती मला दे तुझ्या हाताने काढून चपाती. तर मग माझे सगळे कामं व्यवस्थित आता बाकीचे आवरून घेते, स्वयंपाक करून ते, कारण काल ब्लाऊज थोडेसे कट करून ठेवले होते ते आज शिवून घ्यायचेत. आणि मग बाकीचे कामं आवरून झाले की दिवसभर कसं आता बायका येतात जातात, तर मग सकाळचं किचनमधलं आवरून घेतलं तर दिवसभर मग किचनमध्ये ये जास्त यायची गरज पडत नाही. पटकन एकदा कामाला बसलं तर मग मी एकदा ब्लाऊज शिवायला बसले तर फटाफट ब्लाऊज शिवून घेत असते. कट करून ठेवले ना तर शिवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, नाही तर मग कट करा शिवा असं गोष्टीतनं सगळ्या मॅरेज कराव्या लागतात. तर चला आता किचनमधलं सगळं काम आवरून घेते. आता आवरून झाले आणि माझं सगळं काम आवरून झाल्याच्यानंतर मी पण थोडंसं जेवण वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर माझ्या ब्लाऊजच्या कामाला बसले. तर मी जे कट केलेले होते ब्लाऊज ते शिवून घेतले. आता ही दुपारची वेळ आहे, कम कमीत कमी दीड दोन वाजले असतील मला वाटते. तर मी दोन वाजूस तर दोन ब्लाऊज सगळं घरातलं कट करून, म्हणजे सगळं घरातलं आवरून, कामं सगळे आवरून मी दोन वाजेपर्यंत दोन ब्लाऊज शिवून नंतर मग बाकीचे दुसरे ब्लाऊज शिवायचे होते दोन मला, ते मी कट करून घेतले आणि लगेच शिवायला बसणार होते ब्लाऊज, कारण मी हे ब्लाऊज उद्या लगेच देऊन टाकणार होते, कारण यांच्या साड्या पण पिको करायला मी संध्याकाळी घेणार होते. साड्या पिको फॉल करून झाले की म्हटलं ब्लाऊज शिवलेला असला की लगेच पटकन देऊन टाकता येते. तर मग हे ब्लाऊज मी सिम्पलच होते, त्यासाठी काही एवढी डिझाईन नव्हती, तर मग पटकन कट करून घेतले. आणि सिम्पल ब्लाऊज असतील तर बरे पडतात शिवायला, कारण डिझाईनपेक्षा सिम्पल ब्लाऊजला वेळही कमी लागतो आणि बरं वाटतं आणि उरकतात पण, त्यासाठी मूडही जास्त ब्लाऊजला शिवण्यासाठी येतो. आणि डिझाईन असेल तर खूप जास्त वेळ लागतो आणि वेळ पण खूप जातो. त्यामुळं मग काय होतं की ब्लाऊज पण कमी होतात, मग जास्त पण होत नाहीत, मग उलट परवडत नाही जास्त डिझाईनचे ब्लाऊज. जसे सिम्पल ब्लाऊजच परवडतात. सिम्पल गोल गळा, मटका गळा, आपण गळ्याची सेप वेगवेगळे देऊ शकतो. सिम्पल डिझाईन असेल तर ती पण करू शकतो, पण जास्त बचबच डिझाईन म्हटलं ना तर खूप जास्त वेळ जातो. तर आता इथं अशा पद्धतीच्या साड्या येतात की एका साईडनी काट असतात, तर मग ते मीच कट करून घेत होते. अगोदर बाहीचं कटिंग असतं माझं आणि त्यानंतर बाकीचे सगळे पार्ट मी असे कट करून घेत असते. तर आता कटिंग स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवतच असते त्या ड दुसऱ्या चॅनलवरती. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर नक्की जाऊन बघायला. आपले ह्या चॅनलच्या ह्याच्यामध्ये डिमोमध्ये लिंक त्याची दिलेली आहे या चॅनलच्या खाली. तर बघा तुम्ही नक्की जाऊन तिथं तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळे ब्लाऊजचं कटिंग स्टिचिंग, बाकीच्या सगळ्या फॅशन डिझायनरवरचं काही शिकायचं असेल तर तुम्ही तिथं जाऊन चॅनलला सबस्क्राईब पण करू शकता आणि तिथं जाऊन पाहू शकता. आता बाकी तर असं होतं माझं आजचं सकाळचं रुटीन आणि थोडंसं दुपारच्या नंतरचं. तर मी आता भरपूर सारी ब्लाऊज वगैरे शिवून घेते पटकन कट करून. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओज पाहत राहा. आणि आजचं मी थोडंसं माझं रुटीन तुमच्याशी शेअर केलं, बरंच काही काम असतं पण थोडं थोडं शेअर केलं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, कमेंट करत जा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.